इंद्रायणी नदीत रसायन मिश्रित फेस दिसलाय. वारकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. अवघ्या 5 दिवसांवर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान सोहळा होतोय, तरीही इंद्रायणी नदी प्रदूषणात कोणत्याही प्रकारची सुधारणा होताना दिसत नाहीये. रविवारी मध्यरात्री संजीवनी समाधी मंदिराजवळ इंद्रायणी नदीत मोठ्या प्रमाणावर रसायन मिश्रित फेस आल्याने वारकऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. हजारो वारकरी पालखी सोहळ्यादरम्यान आळंदीमध्ये दाखल होताना दिसताय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, आता पंढरपूरचा उत्साह पाहावयास मिळतोय. पंढरपूरमध्ये खरं तर आता वारकरी दाखल होताना दिसतोय आणि इंद्रायणी नदीत रसायन मिश्रित फेस आलेला पाहायला मिळालाय. वारकऱ्यांच्या आरोग्याचा धोका आता अधिकाधिक वाढताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रशासन पूर्णपणे झोपलेलं आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की अवघ्या 5 दिवसावर ही वारी आलेली आहे आणि असं आलं असताना सुद्धा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नाही.
जी
हजारो लाखो भाविक हे देशभरातून कानाकोपऱ्यातून आळंदी देहूमध्ये दाखल होत असतात आणि ह्याच इंद्रायणी नदीमध्ये स्नान देखील करत असतात आणि अमृत म्हणून प्राशन देखील करत असतात.
जी
यामध्ये महिला असन, पुरुष असन किंवा लहान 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 मुलं असन, हे पण अमृत म्हणून प्राशन करत असतात. आता हे केमिकल युक्त पाणी हे वारकरी प्राशन करतील आणि त्यांच्या जीवाचा धोका हा वाढलेला आहे. असं असताना देखील प्रशासन कोणतेही याच्याकडे पाहत नाही आणि डोळे झाक करत आहे, सपशेल पाहायला मिळत आहे. अवघ्या 5 दिवसांवर ही वारीचा सोहळा आलेला असताना सुद्धा कोणतीही कारवाई आसपासच्या कंपन्यांवर करण्यात आलेली नाही. यापूर्वी देखील अनेक वेळा हे प्रदूषण झालेलं आहे.
जी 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 धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
असं असताना देखील.